May I come in sir?
Yes please. Please have a seat.
Thank you. Me doctor Madhumati Deshmukh.
हो असे मी sub inspector Vijay Bhosale. Nice to meet you.
Me too.
बरं, का आला होता?
मी आले होते काही गोष्टी आपल्या कानावर घालण्यासाठी.
हाय तुमची कोणाबद्दल काही तक्रार आहे का?
एकाबद्दलच नाही, अनेकाबद्दल.
म्हणजे
काय आणि कसं सांगू, नाही म्हटलं तरी संकोची वाटतं.
मुळीच संकोच करू नका. तुम्हाला जे काय सांगायचंय अगदी मोकळेपणाने सांगा.
साहेब, या गावाला अगदी मी कंटाळले, वीट आले अगदी. सहा महिने झाले या गावात येऊन मला, पण हे सहा महिने कसे काढले माझं मला माहीत. बदलीचे पण खूप प्रयत्न केले, पण धड बदलीही होत नाही. या ग्रामीण भागात येताना मोठ्या जिद्दीने आले होते मी. ध्येयाने प्रेरित होऊन तळमळीनं काहीतरी करायची इच्छा होती माझी, पण आता मात्र इथून कधी मुक्त होईन असं झालं नाही.
अच्छा,
फार उच्छाद मांडला हो या लोकांनी. इथं कसं राहायचं तेच कळत नाही.
तुम्ही सांगा तर खरं, आपण बंदोबस्त करूया त्याचा.
काय सांगू साहेब, या गावातल्या लोकांची नजरा अशा वखवकलेल्या असतात, कसे बोलतात कसे वागतात. छे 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 छे.
म्हणजे
अहो काय सांगू त्यांच्या एक एक प्रताप. मी या गावात प्रथम आले आणि
पुण्या गावाच आलं पाखरू, अहो पुण्या गावाच आलं पाखरू, बसलय डौलात बसलय डौलात.
कंपाऊंडर, हा काय प्रकार आहे?
जी बाईसाहेब, काय झालं
ही मुलं इथे काय जमली? काय हसतात काय, बडबडतात काय? त्यांना जाऊन सांगा इथे उभं राहायचं नाही म्हणून.
बाईसाहेब? मी सांगून ऐकणारी मुलं नाही आहेत ती.
अहो पण जाऊन एकदा सांगा तरी.
अहो, ही बागायतदारांची आणि पुढाऱ्यांची मुलं आहेत. माझीच मुलं टवाली करतील.
ठीक आहे, मी जाऊन सांगते.
कसलं बाळ खुद खुद हसतय कस कस.
ओ मिस्टर, काय चाललंय? ही काय धर्मशाळा आहे?
हो बाई, कुणाला बोलताय?
तुम्हालाच बोलते, नाही ती फाजील गाणी काय म्हणत बसता इथे?
अहो, सरकारी गाणे म्हणा, कुणाची भाची भीती आहे काय? ए, आलं पाखरू.
ठीक आहे,
आमचा बा.
नमस्कार बाई.
नमस्कार. काय होते आपल्याला? चला, काय तक्रार आहे आपली?
हे तशी काही तक्रार नाही म्हणा, पण बरेच दिवस झाले तुम्ही आमच्या गावात आला सा, कधी बोललं नाही, भेट नाही, म्हणून यावं म्हटलं आपलं.
ते नाही विचारलं मी तुम्हाला. तुमच्या तब्येतीची काय तक्रार आहे? काय होतं तुम्हाला?
तसं काही होत नाही म्हणा,
मग मग कशासाठी आला होता इथे?
म्हटलं आपलं घ्या उगच तपासून.
म्हणजे काही कारण नसताना तपासायला आला तुम्ही?
असं कसं आडनं मडणं तपासून घेतलं म्हणजे बरं असतं. काढू कपडे खाओ, उघड्या अंगानं बघितलं म्हणजे बरं असतं.
नको,
त्वचा बिचा हो.
शी, नॉनसेन्स.
हो बाई, तुमची खाजगी तपासणीची फी काय असेल का नाही ती तुम्हाला आम्ही जास्त देऊ. अहो तीनशे टन ऊस जातो माझा साखर कारखान्याला. तशी पैशाबद्दल काळजी करायचं काही कारण नाही हं. आता तुम्ही खाजगीत या म्हटलं का नाही तर खाजगीत येऊ.
हे पहा, मी सरकारी डॉक्टर आहे, प्रायव्हेट प्रॅक्टिस करत नाही, समजला?
अहो उघड म्हणत नाही मी, आतल्या अंगाने कराय काय हरकत आहे? पैसा मिळाला आणि तू बी दाबून, त्यात तुमचं काय जातंय?
हे पहा बागायतदार, मला कुणाच्याही सल्लामसलतीची गरज नाही. जा पाहू तुम्ही इथे.
अहो, पण अशी घाई का करताय? अहो ती लघवी बिगवीचं काही तपासायचं तर जा म्हणताय तर जातोच, पण मात्र ओळख विसरू नका हा बाई.
ते काही नाही, जा आधी. काय एक एक नमुने भेटतात, काय सांगू साहेब. माणसांचे असे एक एक नमुने भेटले, त्यांची जर डायरी लिहायची ठरवली ना तर पिक्चरसाठी एक सनसनाटी कथा निर्माण होईल. मी एक दिवशी मार्केटिंगला गेले. कशी केळी?
दोन रुपये, दीड रुपये, अडीच रुपये.
आणि ती
हो केळी जरा कवळी कवळी केळी द्या, दादा पिकले नको ना. अहो आम्हाला पण केळी घ्यायची आहे.
हिराबाई, चला. हा नारळ कसे?
सव्वा रुपये, दीड रुपये. वर ढगाला लागली कळ. हे आमचं आपसात चाललंय बाई. काय
तुम्हाला काही वाटत नाही?
वाटते तर आता बाई तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, तुमच्यासारखी देखणी बायको असावी असं वाटतंय काय रे?
Idiot rascal.
Ram Ram बाई, राम राम. अहो आत या दुकान तरी बघा आमचं. अहो लेडीज स्पेशलिस्ट आहे मी. हो
हिराबाई, अनायसे बोलत तर जाऊया, निदान मेले जातील तरी तोपर्यंत.
हो या या बस. बाई चहा घेणार का कॉफी घेणार?
काय नको.
हा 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 ते होय, अहो ती सभापतीची ड्युटी चिरंजीव आणि तो त्याच्या बरोबर आहे ना, तो त्याचा चमचा.
काय होते ना, ते दोन मुलं उभी आहेत ना, ती कोण आहेत?
अगदी नालायक लोक आहेत बाई, त्यांच्या रस्त्याला जाऊ नका.
चल रे पुन्हा कधी तर बघू.
हा गेली वाटतं, गेली वाटत.
गेले?
हो गेली.
हिराबाई चला निघूया.
आपण थांबा थांबा, अहो मला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे.
अहो पण मला काही शिवून घ्यायचं नाहीये.
अहो तुम्हाला शिवायचं नाही, कारण आम्हाला प्रेमाची भेट एक द्यायची आहे.
हो का?
हो प्रेमाची.
प्रेमाची? वा, नमस्कार.
हा हा हा
हिराबाई चला, सगळे एकाच माळेची मणी आहेत नुसती.
हा. रागा रागाने गेली निघून.
आणि त्यानंतर मी कधीच मार्केटिंगला गेले. अहो माणसांचे इतके विचित्र नमुने भेटले, त्या आठवणीने अंगावर काटा येतो. एक वल्ली तर अशी भेटली. आपल्याला काय होतं?
मामा काय होते सांगा ना.
त्यांना नाही विचारत मी, तुम्हाला विचारते.
हा ते आता इथे कसं सांगायचं, आज चालेल की सांगतो.
बरं आत या.
हा म्हणजे काय चार.
काय चपला सकल लई डोळा बघा.
हे काय, त्या चपला बाहेर फेका आधी आणि ती विडी सुद्धा.
होय होय, ते म्हातारा पळवी म्हणून आत आणल्या.
काय तक्रार आहे तुमची?
तक्रार
झोपा.
आम्ही काय झोपायला आलो नाही तर.
मग काय झालं तुम्हाला?
नाही, काय झालं नाही, काय होत नाही, पण ते मी तुम्हाला दावायला आणलेलं आहे.
का
हे बघा, हे आम्ही तुम्हाला दावायला आणलेलं आहे. हे सरकार मान्यच आहे का बघा, का पोरांचं फुग आहे?
मिस्टर, मला वाटतं तुम्ही मुद्दाम आलेला आहात.
होय, आम्ही मुद्दामच आलो तुम्हाला दावायला. त्याचं काय बाई, आम्ही कंच बी औषध आणलं पहिले डॉक्टरला जातो, खात्री करून घेतो आणि मगच चालू करतो. अहो समजा मला खाली भेसळ आहे ना.
ओ मिस्टर, तुम्ही आता इथून जाता की नाही?
आता काय सांगायचं बाई, आमच्या बाप जन्मी कधी वापरलेलं नाही, ते वापरायची पाळी आली आमच्यावर. काय?
रोज अशा गोष्टींना तोंड द्यावं लागतं मला.
पण मग तुम्ही इथल्या कुणी जबाबदार व्यक्तीला, आमदारांना वगैरे भेटला होतात की नाही?
त्यांचा मासला तर आणखीनच वेगळा, त्यांच्या बाबतीत न बोललेलंच बरं. पण साहेब, अशा परिस्थितीत मी करू तरी काय? निदान आमच्या शेजारचा तो दारूचा अड्डा तो तरी बंद करा, फार उपकार होतील आपले.
पण सांगताय का तुम्ही? मी परवाच गावात चक्कर मारली, मला तसं कुठे काही दिसलं नाही.
साहेब, आमच्या शेजारी देऊळ आहे ना, तर देवळाच्या पाठीमागे दारूचा खूप मोठा अड्डा आहे. आणि रोज सकाळी एक जवान मुलगी पोरं विकायच्या निमित्तानं टोपलीतून गावठी दारू घेऊन येते.
अच्छा, आणि याची खबर आमच्या पोलीस चौकीला नसावी? डॉक्टर, तुम्ही मला सांगितलं फार चांगलं केलं. माझ्याकडून मला जे करता येईल मी सगळं करेन. डॉक्टर, तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे.
फार फार आभारी आहे मी तुमची.
आभार कसले मानताय, ते माझं कर्तव्य आहे.
बरं, जाऊ मी?
जाऊ नका, या.
<laughs> येते.
हवालदार.
काय साहेब?
काय रे हवालदार कुठे आहे?
आपण सांगितलेल्या कामावर गेले.
काय रे शिंदे, तुम्ही सगळ्यांनी मिळून मला अंधारात ठेवलंय.
काय झालं सर?
काय झालं? या गावात राज रोज हातभट्टीचा धंदा चालू आहे.
पण साहेब ते काय
बोलू नका जास्त, मला यापुढे खपणार नाहीये, बजाव ठेवतोय. मी हा पेशा पत्करलाय तो पोट जाळण्यासाठी नाही, मला माझं करिअर करायचंय. उद्या रेडची तयारी करा. कोणती बोरवाली बघायची आहे मला.
बोर घ्या बोर, मधाळ रसाळ ताजी ताजी बोर. कच्ची पक्की बोर गाबुडली बोर हो, कच्ची पक्की बोर गाबुडली बोर. पाडाची बोर तुम्ही खाऊन बघा, हो पाडाची बोर तुम्ही खाऊन आणि एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा रे बाबा, एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा, बोर घ्या बोर. डोंगर दरीत घुमले मी, घुमले मी, मस्तीत धुंदीत रमले मी, रमले मी. डोंगर दरीत घुमले मी, घुमले मी, मस्तीत धुंदीत रमले मी, रमले मी. गोल गोल टपोर थोडा हाय निब्बर, गोल गोल टपोर थोडा हाय निब्बर, नुसतंच नख तरी लावून बघा, हो नुसतंच नख तरी लावून बघा, आणि एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा रे दादा, एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा, बोर घ्या बोर. रंगाला तांबूस पिवळी हो, पाडाची असून बी कवळी हो, रंगाला तांबूस पिवळी हो, पाडाची असून बी कवळी हो, मिटक्या मारून भोवतीला फिरून, मिटक्या मारून भोवतीला फिरून, दिसत नसल तर वाकून बघा, हो दिसत नसल तर वाकून बघा, आणि एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा रे काका, एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा, बोर घ्या बोर. नुसतंच बघता हे बरं नव, हो पण तुमचं हे खरं नव, हो हो नुसतंच बघता हे बरं नव, पण तुमचं हे खरं नव. आंबट गोडी कळल थोडी, आंबट गोडी कळल थोडी, चिमणीच्या दातान चावून बघा, हो चिमणीच्या दातान चावून बघा, आणि एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा, एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा, पाडाची बोर तुम्ही खाऊन बघा, हो पाडाची बोर तुम्ही खाऊन बघा. हे एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा रे बाबा, एक डाव अनुभव घेऊन बघा, घेऊन बघा. पोर घ्या, पोर घ्या, पोर घ्या.
अरे सर, याला पण चौक्यात घेऊन चला चला. काय गे भवानी,
काय सर,
हे बोर विकायचं सोंग करून दारू पोचवतेस काय?
काय करणार साहेब, पापी पोट आहे ना.
खिदळू नको. काय रे, नाव काय तुझा?
हा सर, मागल्या.
वा, मजा आहे. नावात मांगल्य फक्त, उद्योग हे असेल काय आलं? काय गे, हा माल आणता कुठून?
हम्म मग
दात का काढतेस? दात काढू नको सुकेच.
अरे साहेब, चोर सोडून साधूला कशाला सोळावर चढवायला लागलाय? हा काय खरा गुन्हेगार आहे?
असं नाही साहेब, आहेत तरी कोण?
कोण? अरे साहब, बकरा है बकरा.
बकरा
हा साहब, तेवढे चार सहा महिना बाहेर पेट भरल आणि घरची बी चिंता मिटल.
म्हणजे?
खरं सांगते साहब, अगदी खरं. पोलीस कोठडीत जायला तयार केलेला गरीब बकरा आहे यो बकरा.
काय रे, ती म्हणते ते खरं का?
खरं? कमाल आहे साहब.
ए, लागली का फिरी फिरी करायला?
अरे साहब, हसू नको तर काय करू? ह्या गरीब बकराला काय विचारताय? अरे साहब, मला विचारा ना या खवणीला.
तुला तर विचारणार आहेच, चांगला सहा महिने आत पाठवतो.
बस सहा महिने? अरे साहब, एक सोडून दोनदा जाऊन आले तर तिसऱ्यांदा जाईल, त्याचं काय भ्या घालताय मला? खरं सांगू साहब, आमच्यासारख्या गरीब पोटार्थी माणसाला तेवढं सरकार पकडतं आणि बडे बडे शिरमन शरीफ म्हणून मिरवतात.
कोण शरीफ?
<laughs> जाऊन दे साहेब, मोठे मोठे गुन्हेगार सोडून फालतू गुन्हा पकडण्यात कशाला फुशारकी मारताय? हेच काय तुमची बहादुरी?
कोणाची भातदोरी काढतेस?
साहेब राग आला तुम्हासनी? बराबर आहे साहेब, खऱ्याची दुनियाच नाही. आणि असं खरं बोलायला गेलं तर
काय खरं?
साहेब असं नुसतं गुरकावू नका. एक सांगू साहेब, हिम्मत असेल तर लावा माझ्या बाचा छडा.
तुझ्या बाचा छडा?
हा, माझ्या बाचा छडा. गेली पाच वर्ष झाली साहेब, त्याला कुणी गायब केलंय, मारलाय काय दडवलंय. हिम्मत असेल तर काढा की उडकून माझ्या बाला.
काय तुझ्या वडिलांना कोणीतरी मारलंय किंवा दडवलंय? तुझा संशय कोणावर आहे?
संशय? अरे साहेब, हे नाही साहेब, तेच तर मी सांगू शकत नाही.
का नाही सांगू शकत?
का साहेब, कुणाचं नाव घ्यायचं साहेब?
हा हवालदार. जी सर. तुम्ही जरा बाहेर चला. हम्म, बोल आता, कोणावर संशय आहे तुझा?
साहेब साहेब जास्त खोलात नका शिरू साहेब, जाऊ दे की आम्हाला, आमच्यासारख्या छोट्या किरकोळ गुन्हेगारांना.
नाही, गुन्हा तो गुन्हाच.
असं मग एक सांगू साहेब, पंचनाम्यात ज्याची दारू म्हणून नोंद केली ना ते दारू नाहीये, पाणी आहे, पाणी. <laughs>
पाणी? या फुग्यात पाणी आहे.
अरे साहेब, रेट पडणार हे कळल्यावर आम्ही त्याच्यात दारू कशाला भरू? बघा बघा बघा
पाणी आहे.
साहेब, आता सोडा की आम्हाला. पुरावा नसताना कशाला डांबून ठेवते आमच्यासारख्या गरिबांना?
ठीक आहे, या वेळेला सोडतो, पण लक्षात ठेव, गरज भासली तर तुला इथे यावं लागेल.
<laughs> अरे साहेब, कवा बी बोलवा, जान हाजीर आहे.
हम्म?
अच्छा साहेब, येतो आम्ही. साहेब बरं खाना
हम्म. तुझी बोटं रक्ताळली आहेत.
<laughs> जाऊन दे साहेब, प्रेमानं मारला असेल ना तर नाही क्षणात. घ्या बरं, घ्या घ्या ना साहेब.
हम्म. बघ.
अच्छा साहेब, चलतो आम्ही.
साहेब, बरं खाऊन तर बघा. ज्यादा खट्टा भी नाही और मीठा भी नाही, आहेत माझ्यासारखी. अच्छा साहब. ए बकरा भैया, चल, साहेबांनी सोडले आपल्याला. राम राम हवालदार.
राम राम.